इको आहे ना, हाँ, पूरो ले जाओ आणि मग कवर कर जाओ.
आणि याच्यापासून
अरे आता असे असे
याच्यापासून
हे शेतकरी यांनी हा ट्रॅक्टर घेतलेला आहे.
हा.
त्याबद्दल अभिनंदन.
ट्रॅक्टर हे स्मॉल शेतकऱ्यासाठी हा छोटासा ट्रॅक्टर आणि शेतामध्ये माल वगैरे वाहण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. हे असं इथे याला गेअर आहे, हे इथे पायाखाली ब्रेक आहे आणि हातात क्लच आणि हे डिझेल आहे 75,000ला. संपर्क
सबसिडी.
होय, एक मिनिट तरी उभा राहा, तुमचा फोटो बसा तुम्ही.
हे इंडस्ट्री, कैलास इंडस्ट्री.
हा, बसा.
कोणतं मशीन आहे?
हे 9 HPचं आहे, माझ्या व्यायामा कंपनीचं.
हा, ते समोर म्हणजे रोटावेटरचं काम करता का कसं करता?
हो, नाही, रोटावेटर. याला 3 रोटर येतात, एक 4 फुटाचा, एक 2.5 फुटाचा आणि एक माती लावायचा येतो.
हा, ओके,
आता हा एक रोटर मशीन आहे, याला पाठीमागं एक 2.5 फुटाचा आणि एक माती लावायचा रोटर लागला जातो.
हा, ओके,
आणि सेंटरच्या ठिकाणी तसं तो 4 फूट रोटर आहे बघा.
ये
हा, तो पण आपण पुढे लावू शकतो.
ओके, म्हणजे समोरही चालेल आणि मागेही चालेल.
हो, आणि रिव्हर्स फॉरवर्ड आहे हा रोटर, तुमचा सुईचा पण फिरणार आणि
बरं, म्हणजे पाय चालायचं आहे का याच्या पाठीमागं?
हो, पाहिजे चालू.
मग हे पायावर दगड वगैरे
नाही सर, नाही.
माझ्याकडे आहे ना ते.
हो का?
हा, मग तुम्ही सेफ्टीसाठी काय केलं याला?
ते सेफ्टीसाठी असते, एवढं दगड येतच नाही सर.
लय असतं त्याचं नाही असं. बरं ठीक आहे, एनिवे मी कमेंट तुमचे कमेंट ते कट करून देईन मी, पण आहे ते ड्रोन. दुसरं हे सेम मशीन आहे का?
सेम आहे सर. त्याच्यात मेन मुख्य हे आहे गोष्ट याच्यामध्ये ना सर, हा एक हायड्रोलिक वखर तयार केला आपण यांना भारतात पहिले व्यक्ती हा वखर सक्सेस करणार.
हा हा हा
तर याच्यामध्ये याची रुंदी 2 फुटापासून 3.5 फुटापर्यंत केल्या जाते.
हा, ओके
हा, याच्यामध्ये आपल्याला किती खोलपर्यंत लावायचं, किती डीप मध्ये असं सिस्टम आहे.
okay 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 okay, lock आहे त्याला.
आणि हा, म्हणजे दाब एवढा आहे की आपण 2 माणसं उभा राहील असं एवढं घुसणं होणार.
ओके,
हा, तुमचं 1-1.5 फुटाच्या गवतापर्यंत पण हा चालणार समजा, आणि अगदी एकदम सरळ चालणार.
बरं मला दुसरं याचं मुमेंटेबल कसं राहणार तो समोर असं आपल्याला फिरवायचं आहे तर?
हा, फिरवायचं म्हटलं की आपल्याला समजा आता माझी मशीन टर्निंगची, टर्निंग नसली तरी पण वळतं, पण हा ब्रेक मारला मी एक साईडनं 2 फूट जागा लागते त्याला वळण्यासाठी, वळून जातो.
हां हां हां,
जागेच वाढणार नाही सर, कारण ते ज्यावेळेस टायर आपण लोखंडी व्हील लावतो ना, ते थोडीशी आत असते, तर ते लागणार नाही.
तर आता हे टायर टचिंग, हां, म्हणजे ते लोखंडी राहतील.
हो, लोखंडी राहणार, कारण हे ग्रुप नाही धरणार टायरवाले आणि ते लोखंडी टायर ग्रुप धरणार.
हां, ओके ओके ओके.
तसं हे एका दिवसामध्ये एक 10 एकर आपण कापसामध्ये वावर वापरू शकतो.
हां,
एक एकरसाठी याला अर्धा लिटर द्यायला लागतं, एक अर्धा लिटर एक एकरसाठी.
अर्धा लिटर. हा मशीन सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे शेतकऱ्यांसाठी. त्यांनी विचार करावा घेण्याचा. दोन बैल पाळण्यापेक्षा हे मशीन पाळणं कधी महत्त्वाचं. याच्यामध्ये वखर आणि आणखीन थोडंसं तुम्ही डोकं लावलं तर आणखीन काहीतरी तुम्ही ॲड करू शकता कंपनीसोबत डिस्कस करून.
याच्यामध्ये कोळपणी पण होतोय, मोगडा पण होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हाड जमिनीमध्ये चालतो आणि याला हायब्रेशन नाही, 0% हायब्रेशनचं आहे.
हां, ओके ओके.
हा, कारण हा सरळ चालतो आणि आपल्यावरती लोड येत नाही ना, पूर्ण 10 सिस्टम याच्यावरती आहे.
हां, आणि डिझेल आहे का पेट्रोल आहे?
डिझेल आहे, डिझेल डिझेल आहे मशीन.
डिझेल आहे का? आणि हे कोणतं मशीन आहे?
हे याच्यामधून एक छोटा मशीन आहे, एक 6 HP diesel machine आहे बघा हे.
चला, हे झालेलं आहे.
आणि तो एक 7 HP.
Okay, same same machine आहे, फक्त तुम्ही त्यांची कॅपॅसिटी वेगवेगळी आहे.
हो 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 हो. असं हे सेट बघा, वखराचा सेट 21,000चा आहे आणि मशीन पूर्ण धरून 1,30,000 मध्ये पूर्ण जातं बघा.
पूर्ण सेट.
हो, मशीन एक 50% आहे.
सबसिडी किती याला? 50% डायरेक्ट.
हो हो, 50% आहे.
तर हे पूर्ण मशीन कितीचं?
1,30,000चा एवढं कधी घेतलं तुम्ही तर? हे मशीन सेल्फ स्टार्टमध्ये एकदम स्टँडर्डमध्ये आहे.
हां,
4 फूट रोटर, 2 लोखंडी चाकं, 2 पास येणार तुम्हाला, 2 फूट 2.5 फूट.
दाखवा ना.
हां, हे एक 2 कोळपणीची पुन्हा येणार, एक समोरून वजन ठेवण्यासाठी वेटचं स्टँड येणार तुम्हाला, एक पट्टी आणि असं पूर्ण येणार.
हां हां हां, म्हणजे 50% सबसिडी म्हणजे 65,000 येईल.
हो, 50% मधून. हा
65,000. संपर्कासाठी तुम्हाला याच्यावरती संपर्क करावा लागेल आहे ना?
हो, एक माझा नंबर आहे बघा,
हां, तुम्ही सांगा.
8208887578. आणि माझं ॲड्रेस खोडेगाव आहे, जे संभाजीनगर बीड रोड आहे. हे संभाजीनगरपासून एक 25 किलोमीटर अंतरावरती आहे.
ओके, तुम्हाला या नंबरवर संपर्क केला तर तुम्ही डायरेक्ट कम्युनिकेट करू शकता समजा.
हा, खोडेगाव म्हणून माझं गाव आहे बघा. हां, मी यांना हो हो, तर मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती पण सगळं टाकू शकतो, सगळं डिटेल वगैरे. याच्यावरती तुम्ही हाय वगैरे पण पाठवू शकता व्हॉट्सअपवरती आणि संपर्क करू शकता तुम्ही.
आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण यांचाच नंबर असेल, तुम्हाला जर आठवलं नाही तर 100% मी तिथं पण एक लिंक टाकून ठेवील व्हॉट्सअपची, तर तुम्ही तिथं पण त्यांना संपर्क करू शकता. हे त्यांची डिटेल. चला, thank you. Thank you. हां, या इकोला या पूर्ण लिंक आपण
पॉवर टिलर दोन हे मशीन
फवारणी तर मशीन आहे
लावायचं का?
की मला सिस्टम कसं पाहिजे का त्यांनी 50 लिटर किंवा 100 लिटरचं जे ड्रम असतं 200 लिटरचं, त्याला पण कॅरी करायला पाहिजे त्यांनी. म्हणजे माझा असा रोड आहे, पूर्ण रोडाच्या याच्यात आहे ना, आम्ही काय करणार आहे त्याच्यावर ते ड्रम पण ठेवणार, ते नळी समजा बाग आहे माझं सीताफळाचं चिकूचं, तर त्याच्यामध्ये स्प्रेमध्ये लाईन चालेल.
ही 9 HP diesel machine घ्यायची, त्याची ट्रॉली बनवून घ्यायची, त्याच्यात ड्रम ठेवायचा, त्याच्यात तुमचं सोल्युशन भरून घ्यायचं.
हां हां हां.
ठीक आहे. त्याला वॉटर हे पंप येतो, त्याच्यात वर ठेवलेलं आहे बघा.
नाही, इतकं हेवी मशीन घ्यायची मला ती गरज आहे का?
ते वजन तर वाढायला पाहिजे ना. एक ड्रम तुम्ही काय 100 लिटरचा ड्रम ठेवाल का 200 लिटरचा ड्रम येतो आपला, ते झालं 200 kg तुमचं.
हां, आपल्याला ते हां ठीक आहे.
पायपाचं वजन येईल आणखी, बरोबर.
हां हां.
ते जातं तुमचं 300-400 kg पर्यंत जाईल वजन सगळ्या सिस्टीमचं मिळून. मग तेवढं ओढलं जायला पाहिजे, वरून माणूस बसल त्याच्यावर, तर मग ते सगळं वजन पण तर ओढायला पाहिजे मशीन ना, तेवढं बेरिंग कॅपॅसिटी.
हे सेम मशीन त्याचेच आहे का?
हो, फक्त त्याचा HP जो आहे का वर ठेवलेला तो HTP, तो HTP मागं बसतो. तिथं आपण वॉटर पंप बसवलाय ना, तसा तो HTP बसल.
हां बरोबर. हां,
आणि मग तुम्ही त्याला इनलेट आउटलेट जोडा, शेजारी टाकी ठेवा, चालू तुमचं काम.
सबसिडी आहे याच्यावरती किती पर्सेंट?
हा, आपलं 7 HPचा तोच रिपोर्ट आहे. 5 BHPच्या वरती 63,000 रुपये सबसिडी आहे.
ते मशीन कितीला जातं आपल्याला?
तुम्हाला आपल्या इथली प्राइस आहे त्याची 69,000 आणि तुम्हाला तिथं जातो 85,000ला.
सबसिडी कटून कितीला?
69,000.
69 का?
हो,
आणि हे कोणतं हे वर्कर आहे?
हे वखर पास आहे ती कापसामध्ये वगैरे तुम्हाला लागते ती वखर.
ओके ओके. हां हां, सेम मशीन हे पण आहे ना.
हा, हे भर लावायला आहे 10 HP, 9 HP diesel. हे ऊसाला, हळद, अद्रकला भर लावतात.
येतं तुमची इंडस्ट्री कुठे आहे?
Shendra MIDC, Aurangabad.
ते हाताने ओढायचं, ते मशीनला लावून ओढायचं.
चला, thank you.
Thank you sir, welcome.
इधर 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 सर, एकच मिनिट.
अरे मेरे को ये नहीं समझा, तेरे को भेजना है कि उसको भेजना है, तुम क्लियर नहीं कर रहे उसका. मेरे को फोन आया तो प्रवीण के मी भरले म्हणे.
ज्यांना छोटा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांच्यासाठी हा कुबोटा आहे, एकदम उत्तम आणि छान ॲव्हरेज देणार. थोडी माहिती तुम्ही द्या याची, आमच्यापेक्षा चांगली देता येईल. कितीमध्ये आहे, याची कॉस्ट किती आहे, तर किती HP आहे?
ये 21 HP आहे.
हां,
4 फीट सरीमध्ये चालणारा ट्रॅक्टर, 4 फुटामध्ये चालणारा ट्रॅक्टर.
4 फुटामध्ये चालणारा ट्रॅक्टर. हे टायर ॲडजस्ट होता का त्याचे?
हा, करू शकतो आपण.
कर सकते हैं उसको एडजस्ट अपन. और क्या क्या खासियत है इसकी?
और इसमें सर ये दमदार न्यू स्टार ट्रैक्टर है, शुगर केन स्पेशल है.
हाँ, ओके, शुगर केन के लिए ये कितने तक जाता है
हाँ, ये इसका कॉस्ट है सर, कोटेशन इसका 5,05,000.
और सब्सिडी कितनी है इसमें?
सब्सिडी आपको गवर्नमेंट से इशू करना पड़ेगा.
फिर भी कुछ आइडिया?
एक सव्वा डेढ़, सव्वा एक, सव्वा तक ऐसा कुछ देते.
तो अपने को 4.25 लाख तक जाएगा ये. इसके साथ क्या क्या आएगा?
इसके साथ में आएगा आपको देखो फ्रंट बम्पर, उसकी जाली, टायर वेट और डाबर पट्टी, टूल किट, बस इतना है.
बस इतना ही आएगा. ये तुम्हारा कहाँ पर है शोरूम?
ये अपने औरंगाबाद में पैठण टी पॉइंट
तो तुम कुबोटा का एडवर्टाइज कर रहे हैं या कुबोटा का कर रहे हैं?
नहीं, कुबोटा का.
ओके, तो कैसे भी लो कुबोटा की ऐड होगी.
आप कैसे भी लो, कुबोटा का ही ऐड होगा, ऑल ओवर इंडिया, कोई दिक्कत नहीं है.
ओके, बाकी कॉन्टैक्ट डिटेल हम इसके ऊपर दे देंगे. बाकी इन्फॉर्मेशन, इनका नंबर है, नंबर बोल दीजिए आप.
8686201482 9, Shaikh Amit, royal tractor Kubota.
Okay, इनको कांटेक्ट कीजिए और कोई आपकी क्यूरीज रही तो वो भी पूछ सकते हैं. और वो साइड में देखिए जो बड़े फार्मर है वो ले सकते हो ट्रैक्टर. अब इधर बंद करो, बंद करो, थाम थाम थाम, बंद करो, कुछ होगा आगे.
करे नहीं ना. <laughs>
4.25 लाख में मस्त है. यही यही तो भारी है. गियर से ये क्या है, गियर है क्या उसके?
लो.
और ये हाइड्रोलिक का कितना? 5,000, यानी 1.25 लाख अगर सब्सिडी तो 3.75 में जा रहे हैं.
सब्सिडी अभी तो आती है, वो लगता है।
तो मिल रही हो, सबको मिलती है.
तो मिलती आवेदन कितने लोग करते हैं?
अरे सब करते बट भरते कोई भी नहीं, वो लेता कोई भी नहीं.
आया तो आता है.
चलो ठीक है, एनीवे चलो.
मातम डाल देगा.
लवूदच लवूदच.
छोटा JCB.
हम्म.
4,30,000.
किती कॉस्ट आहे याची?
4,20,000, 393ला देते
सबसिडी वगैरे?
सबसिडी. गव्हर्नमेंट बँकेतून केलं तर सबसिडी.
बँकेतून केलं तर सबसिडी. तर हे कोणत्या कोणत्या कामासाठी युजफुल आहे शेतकऱ्याला?
पाईपलाईन, शेणखत वाहने, पुन्हा विहिरीतलं काम करायचं असेल तर विहिरीत सोडल्या जातं, खाली खाली सोडलं जातं मटेरियल.
हां, ओके. खाली डायरेक्ट ते मटेरियल भरायला.
याचं वजन 850 किलो आहे मशीनचं.
ओके, हां, छोटं पण आहे.
हां, हाईट याची 12 फूट जाते, 850 किलो.
वेट किती याचं? 850 किलो. ते किराणा जाईल का हे खाली?
हां, एकच क्रेन कमीत कमी 12 टनची असते, हे 800 किलोचं.
दोन किराणा लागेल याला? एकाच किराणमध्ये का? नाही नाही, हे आपलं विहिरीवरचं.
विहिरीवरचं मथुरा क्रेन 450 किलोचं असतं, त्या दोन क्रेन लागतील,
ओके ओके, ते छोटे दोन लागतील.
छोटे दोन लागतील.
बाकी टारली वगैरे पण ओढू शकते का हे सिस्टम?
नाही नाही, ट्रॉली ओढण्याचं काम याच्यात नाही होत.
नाही का?
हे जे टायर साईज लहान आहे हे मूव्ह करण्यासाठी फक्त इथं दिलेलं आहे.
हां हां, ओके.
10
आणि याची स्पीड कशी आहे काम करण्याची as compare to the JCB?
JCB पेक्षा कमी स्पीड असणार ना सर, कारण 10 HP category आहे ना, JCB 75 HP category.
हां, नाही जे असेल. हां, ओके ओके. म्हणजे एक शेणखत वगैरे भरणं, त्याच्यानंतर स्वतःचे कामं करणं.
शेणखत भरणं वगैरे ते व्यवस्थित, ते फास्ट होईल, त्याचं वर्किंग फास्ट होईल.
बरं, तुमचं ऑफिस कुठं आहे? कोणती कंपनी, काही ब्रोचर?
छत्रपती संभाजीनगरमध्ये API कॉर्नरच्या एरियामध्ये प्रोझोन मॉलच्या बॅक साईडला शुभा टेक्नॉलॉजी सर्व्हिसेस म्हणून ऑफिस आहे.
हां, बरं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
8669992498.
Thank you.
Thank you. कोणतं आहे?
YouTube हां, स्प्रे करण्यासाठी शेतामध्ये तुम्ही याला यूज करू शकता. एक्चुअली खेत के अंदर में स्प्रे करना है तो इस तरह यूज कर सकते हैं. पंप है यहाँ पे, ये इसके अंदर आप लिक्विड डाल सकते हैं और उसके बाद इसके अंदर बैटरी है, तो ये मूवमेंट करेगा उसके बेस के हिसाब से. कुछ इन्फॉर्मेशन तुम्हारी साइड से भी दे दो. कसं काम करताय?
हे सर बॅटरी ऑपरेटर आहे. हा, तुम्ही अगोदर ते कस्टमर
आज आज फरार लोक समोर ते लोक कशा.
हा सर, बोला ना.
बरं, कसं आहे? काय ॲव्हरेज काय याला? किती चार्ज येतं?
हे सर, हे प्रत्येक क्रॉपमध्ये चालू शकतो सर.
कोणत्या कोणत्या मालात चालतं?
आणि तुम्ही याला एकदा चार्ज केलं, हे 3 घंटे चार्जला घेतं आणि 3 ते 4 घंटे तुम्ही फवारणी करू शकता. 5.
म्हणजे चार्जिंग आहे.